हाय फ्रेंड्स, आज आपण तांदूळाच्या पिठाची कुरडी कशी करायची आहे ते पाहणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण दाखवत आहे. मी तांदूळ गिरणीला देऊन बारीक करून त्याचे पीठ करून आणलेलं आहे. एक वाटीला आपण 3 वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी आपलं साधं थंड पाणी आहे, नॉर्मल, गरम केलेलं पाणी नाही. थंड पाण्यामध्येच हे आपल्याला पीठ मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये केलं तर याचे गोळे होण्याची शक्यता असते. यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. वाळवण्याच्या पदार्थाला आपण मीठ थोडंसं कमीच टाकलं पाहिजे, जेणेकरून वाळल्यानंतर ते खारट होतात. आता आपल्याला याला शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. सुरुवातीला हे पीठ आपण कंटिन्यूमध्ये हलवलं पाहिजे, जेणेकरून गोळे होण्याची शक्यता होऊ नये. त्यासाठी सुरुवातीला आपण एकसारखं हलवायचं आहे. पाणी मात्र एकदम प्रमाणाने टाकलं म्हणजे आपले हे कुरडी बिघडणार नाही. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम जास्त ठेवलेली आहे, पुन्हा नंतर आपण मध्यम गॅसवरती याला शिजवून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो हे पीठ आपलं आता घट्ट झालेलं आहे. याला कमी फ्लेम म्हणजे बारीक गॅसवरती आता शिजवून घ्यायचं आहे. सतत याला हलवत राहायचं, जेणेकरून बुडाला चिटकणार नाही. अशा प्रकारे आपण याला हलवत राहायचं आहे. हे झालं की नाही आपल्याला केव्हा समजेल, जे की आपल्याला पातेल्याला पापड चिटकल्यासारखं वाळल्यानंतर जसं पापड आपलं होतं तशा प्रकारे होतो. ते झाल्यानंतर आपल्याला हे झालं की नाही समजतं. जर टाईम लावून केलं तर 7 मिनिट आपल्याला शिजवायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण याला असं हलवत राहायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पापड खार टाकायचा आहे. पापड खार नसेल तर आपण खायचा सोडा देखील टाकू शकतो. पापड खारामुळे आपली कुरडी व्यवस्थित फुगते.
हे पहा, हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. याला आपण गॅस बंद करून खाली घ्यायचं आहे. कुरडीसाठी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं थंड म्हणजे वाफ हो जाऊ द्यायची आहे, एकदम गरम गरम घालायचं नाही. व्यवस्थित आपलं हे पीठ झालेलं आहे. आता आपण शेवगा पात्राला अशी शेवची प्लेट लावलेली आहे. तुम्ही शेवची प्लेट लावा, काटे शेवची प्लेट लावा, कोणतेही लावू शकतात. याच बॅटरने आपल्याला करता येईल. आता मी इथं जाड शेवची प्लेट लावलेली आहे. आपण शेवगा पात्रामध्ये हे घालून करायचं आहे. थोडंसं मात्र थंड झाल्यानंतर करायचं आहे. बिलकुल एक गॅस बंद केल्यानंतर 3 ते हे पहा, आपण एका पॉलिथिनला तेल लावलेलं आहे आणि व्यवस्थित असे आपण कुरडी आपली एकदम परफेक्ट, कुरडीचं पीठ आपलं एकदम परफेक्ट जमलेलं आहे. अशा प्रकारेच तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. आपल्याला जर बिघडतील याची असं भीती वाटत असेल तर एकच वाटीची आपण करायची आहे, जास्ती नाही, ट्राय करून पाहायचं. हे पहा, हे सगळ्या कुरड्या असे आपण करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे सगळ्या कुरड्या करून घ्यायच्या आहेत. याला आपण उन्हामध्ये 2 दिवस वाळवण्यासाठी ठेवायचं आहे. कोणतेही उन्हाचे आयटम कडक उन्हामध्ये करायचे आणि 2 दिवस व्यवस्थित वाळलं पाहिजे. हे पहा, एकदम परफेक्ट आणि न चुकता आपली व्यवस्थित कुरडी झालेली आहे. एक वाटीमध्ये एवढ्या आपण करू शकतो कुरड्या. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला एक वाटीच्या प्रमाणाने करून पहा, नक्की आपली कुरडी बिघडणार नाही. दुप्पट फुलणारी कुरडी आहे ही. आपण हे वाळवण्यासाठी ठेवलेले आहे. वाळल्यानंतर आपण तळून पाहूया. तांदूळाच्या पिठाचे जे आपण कुरडे केलं होतं ते व्यवस्थित वाळून झालेली आहे. आपण आता याला तळून पाहायचं आहे. तेल तापलं की नाही आपण चेक करूया. मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे ऑलरेडी. तांदळाच्या पिठाची कुरडी तळण्यासाठी थोडंसं तेल आपल्याला व्यवस्थितच तापलं पाहिजे. आपलं तेल तापलेलं आहे, आपण तळून घेऊ शकतो. आता एकदम व्यवस्थित प्रमाणाने केल्यानंतर बिलकुल हे चुकणार नाही आणि व्यवस्थित होईल, बिघडणार नाही आपली कुरडी. त्याच्यासाठी मी जे प्रमाण सांगितलं आहे त्याच प्रमाणाने आपण नक्की ट्राय करा.
हे पहा, मी 1 ते 2 तळून दाखवलेलं आहे. एकदम व्यवस्थित आपली हे कुरडी झालेली आहे. जेवढी कुरडी होती त्याच्या तिप्पट मोठी झालेली आहे. चवीला देखील एकदम मस्त लागते. आपण नक्की ट्राय करू शकतो. हे पहा, एकदम परफेक्ट आणि मस्त अशी आपली हे कुरडी तयार झालेली आहे तांदळाच्या पिठाची. आपण सुरुवातीला एक वाटीची करून पाहू शकतो. एक वाटीमध्ये पण बरेच होतात. आपण हे नक्की ट्राय करू शकतात आणि हे वर्षभर ठेवू, डबा भरून आपण ठेवू शकतो. आपल्याला हवं असेल.